ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
NSUI Pune जिल्हाध्यक्ष व भावी नगरसेवक भुषण संजीव रानभरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा. NSUI Pune जिल्हाध्यक्ष आणि भावी नगरसेवक भुषण संजीव रानभरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि उत्सवमूर्ती वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, कार्यकर्ते व युवक प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम, गोरगरिबांना मदत वाटप, युवा संवाद आणि संघटनात्मक चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमातून त्यांच्या समाजाभिमुख कार्याचा ठसा पुन्हा एकदा दिसून आला. उपस्थित मान्यवरांनी Bhushan Ranhbhare यांच्या कार्यशीलतेचे, संयमशील नेतृत्वाचे व युवा प्रेरणास्थान म्हणून असलेल्या भूमिकेचे विशेष कौतुक केले. प्रामाणिक नेतृत्व, पारदर्शक कार्यपद्धती आणि जनतेशी थेट संवाद ही त्यांची कार्यशैली भविष्यातील मजबूत नगरसेवक म्हणून उभारणी करणारी ठरत आहे, असेही वक्त्यांनी नमूद केले. कार्यक्रम संयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले आणि उपस्थित नागरिकांनी त्यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आमचे सहकारी मित्र Bhushan Ranhbhare यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे पुणे शहर युवक काँग्रेसचे सन्मान्य अध्यक्ष सौरभजी आमराळे, पिंपरी चिंचवड शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष कौस्तुभ नवले, आमचे मीडिया विभागाचे अध्यक्ष अक्षयजी जैन आणि उपस्थित असणारे आमचे वीरेंद्र सिंहासने, आमचे उल्हास असतील, आमचे सातारा जिल्ह्याचे आमचे युवक नेते दिग्विजय पाटील, उपस्थित आमचा सर्व मित्रपरिवार. आज भूषणच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही सगळे इथे उपस्थित राहण्याचं कारण एवढंच आहे की विद्यार्थी चळवळीपासून NSUIचा जिल्हा अध्यक्ष म्हणून Bhushan Ranhbhare यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम सबंध जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि जवळपास 10-15 वर्ष संघटनेमध्ये काम करत असताना आपल्या पक्षाबद्दल, आपल्या नेत्याबद्दल एकनिष्ठ राहून तळागाळामध्ये जाऊन समाजहिताचं देखील त्यांनी काम केलेलं आहे. आज पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये वैद्यकीय मदतीसाठी जर आम्हाला कोणाची मदत लागली तर गडचिरोलीपासून रत्नागिरीपर्यंत आणि चंद्रपूरपासून बांद्यापर्यंत जर एखाद्या आमच्या कोणाचा फोन आला कार्यकर्त्याचा तर आम्ही आवर्जून Bhushan Ranhbhare यांचा नंबर देतो आणि ते मुंबईमध्ये मदत असू दे, हैदराबादमध्ये मदत असू दे, कुठेही मदत असू दे, Bhushan Ranhbhare यांच्या माध्यमातून वैद्यकीय मदत त्याला होतीच असं ठाम विश्वास आम्हाला आहे. आणि अनेक उदाहरणं आमच्या डोळ्यासमोर आहेत. अनेक अशा केसेस आहेत की ज्यांना Bhushan Ranhbhare यांच्या माध्यमातून वैद्यकीय मदतीमध्ये मोठं दिलासा मिळालेला आहे. अनेक सामाजिक काम करत असताना, राजकारण करत असताना सर्वसामान्य कुटुंबातून येऊन देखील अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी यशाला गवसणी घातलेली आहे. असे आमचे मित्र Bhushan Ranhbhare यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा मोठ्या पदांवरती जावे, असं समाजसेवेचं जे आपण व्रत घेतलेलं आहे ते पूर्णत्वास न्यावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पदाचा उल्लेख केला, निवडणुका तोंडावर आहे आणि निष्ठावंत आहेत. तर
Bhushan Ranhbhare हे आमचे काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. पक्षामध्ये थोड्या बहुत प्रमाणात पडझड झाली, पण ते पक्षाचा झेंडा घेऊन अतिशय सक्षमपणे पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करत आहेत आणि जेव्हा संधी द्यायची वेळ येईल ते Bhushan Ranhbhareंना 100% संधी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल, हे जबाबदारीने मी आपल्यासमोर बोलत आहे.
भागातील भावी नगरसेवक आणि विद्यार्थी नेते जे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून एक साधारण 7 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये एक अट्रॅक्शन, काही मोजकीच ठराविक नेते असतील जे विद्यार्थ्यांची चळवळीमध्ये काम करतात, त्यातलं Bhushan Ranhbhareचं नाव हे आपण अग्रेसर जरी घेतलं म्हणजे अग्रगण्य दिलं तर ते वावं ठरणार नाही. आणि एवढीच शुभेच्छा देतो की भूषण, ज्या पद्धतीने तुम्ही काही मागच्या वर्षापासून तुम्ही काम करत आहात आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने शिवराजांनी उल्लेख केला की वैद्यकीय क्षेत्रामध्ये आम्हाला कोणाला जरी मदत लागली आणि म्हणजे आतापर्यंत मी माझं वैयक्तिक सांगेल की 20 ते 22 जणांना फक्त भूषणजींच्या माध्यमातून मदत झालेली आहे. त्यामुळे आपल्या हातून असंच कार्य घडत राहावं आणि ह्या भागाचं उज्ज्वल भविष्य लावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भूषणजींना शुभेच्छा.
पुढच्या वर्षी डायरेक्ट नगरसेवक.
आणि नगरसेवक Bhushan Ranhbhare म्हणूनच आम्ही त्यांचं बॅनर लावणार आहोत.
भूषणजी Ranhbhare यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या ज्या काही मनातल्या आकांक्षा असल्या त्या पूर्ण व्हाव्यात हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो व माझ्याकडून व सर्व भारत विद्यापीठ परिसराकडून शुभेच्छा देतो.
आठवण ग्रुपचे सन्माननीय आकाश भाऊ राजवाडे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
धन्यवाद.
जरा बाईट देतो.
स्नेही मित्र आणि पुण्यातील धडाडीचे कार्यकर्ते माननीय भूषणदादा Ranhbhare यांना अभिष्टचिंतनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस आमच्या पूर्ण मित्रपरिवारातर्फे झेप फाउंडेशन तसेच आमचं साम्राज्य प्रतिष्ठान, स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे त्यांना भरभरून शुभेच्छा व पुढील वाटचालीत त्यांना भरभरून यश मिळो ही सदिच्छा.
आदरणीय सर सर्व पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत.
आज माझा वाढदिवस, ह्यानिमित्त माझ्या सर्व मित्रमंडळींनी, माझ्या परिवारांनी, माझ्या शुभचिंतकांनी, इथल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी, सगळे इथं राहणाऱ्या रहिवाशांनी माझ्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा ठेवला होता. त्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. इथं आलेले सगळे ज्येष्ठ नागरिक असू देत, महिला असू देत, त्यानंतर इथल्या परिसरातले रहिवासी असू देत, ह्या सगळ्यांनी इथं मला येऊन आशीर्वाद दिला, त्यांचा मी ऋणी आहे आणि सदैव त्यांनी माझ्या पाठीशी असंच उभं राहावं ही त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो.
काँग्रेस नवीन कार्यकारिणी पण डिक्लेअर करत आहे, त्यासोबत
सुप्रसिद्ध
मी आता NSUIचा माजी अध्यक्ष म्हणून मी काम करत होतो. आता नवीन कार्यकारिणी डिक्लेअर होईल, त्यामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीचं पद भेटेल अशी मी अपेक्षा करतो काँग्रेस पक्षाकडनं.
आणि येणाऱ्या काळात निवडणुका म्हणजे येऊनच
जर पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच मी ह्या प्रभागातून महानगरपालिकेचं इलेक्शन लढू इच्छितो. पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच आमचे नेते, असं नाही आहे, पक्षाची बरीच ताकद आहे.
संधी काय, इथं दुसरं कोणच नाही ना.
इथं माजी आमदार संजय जगताप जे आहेत ते आत्ताच काही दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, पण बऱ्याच लोकांनी त्यांना त्यांच्यासोबत न जाता काँग्रेस पक्षामध्ये राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आदरणीय संजय जगताप साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते असतील, भाजपाचे लोक असतील, काँग्रेस पक्षाचे लोक असतील, सर्व पक्षाच्या लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.